नमस्कार बालमित्रांनो, आज आपण तीन पॉईंट अकरा Reading Time हा घटक बघत आहोत इयत्ता दुसरीच्या इंग्रजी विषयातील. तर बघा, रीड the following म्हणजे खालील शब्द वाचा, सेंटेन्स म्हणजे वाक्य, with the help of pictures चित्रांच्या साह्यानं खालील श वाक्ये वाचा. बघा, पहिलं वाक्य कसं दिलेलं आहे, चित्राच्या मदतीने आपल्याला ते वाक्य वाचायचे. बघा, सुरू करूयात. आय, माझ्या मागं वाचा तुम्ही पण. Am a mechanic. Here is my spanner. मी काय आहे? एक मेकॅनिक आहे आणि हे काय माझं स्पॅनर. स्पॅनर म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? पाना. मराठीमध्ये काय म्हणतो त्याला? त्यानंतर दुसरं बघा, खालचं चित्र पहा. I am a manager. Here is my computer. बघा, मी काय एक मॅनेजर आणि हे माझं कम्प्युटर. तिसरं वाक्य वाचूयात चला, आणि तुम्ही माझ्या मागं वाचायचं बरं, विसरून जासाल. I am a carpenter. Here is my saw. ही काय माझी करवत आहे. त्यानंतर खाली बघा, I am a chef. Here is my pan. पुढं बघा, I am a singer.
Here is my tanpura. आता आपण तीन पॉईंट अकरामधील पुढचा भाग बघणार आहोत. पहा, हे खूप मजेदार आहे हा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही पण असंच करायचं आहे. बघा, रीड, रीड म्हणजे काय? वाचा. The following, खालचे शब्द वाचायचे, वर्ड्स. अँड ड्रॉ, ड्रॉ म्हणजे गिरवायचं. काय? The pictures, तुम्हाला एक पिक्चर गिरवायचं. पहिल्या ह्याच्यात बघा, पहिला शब्द मून. आता मूनचं चित्र कसं काढणार तुम्ही? असा गोल मून काढायचा. दुसरं बघा रॉकेट, रॉकेटचं चित्र कसं काढणार? असं बघा, हे झालं रॉकेट. तिसरं बघा स्टार. आता स्टार कसा काढायचा? असं एक त्रिकोण वर तोंड करून, एक त्रिकोण खाली तोंड करून, स्टार. आणि नंतर सन. बघा सन, सन कसं काढायचं? सन झालं. ह्या पद्धतीनं तुम्ही हे असे चित्र काढायचे. धन्यवाद.